मला असं वाटते की दादा, तुमच्या आशीर्वादानं आज वंजारवाड्यामधून विरोधकाच्या खोटं बोलणारा माणूसच नाही. 24 घंटे उपलब्ध असणारा नगराध्यक्ष का, 24 घंटे बोंदाडणारा आणि पत्ते खेळणारा नगराध्यक्ष. अरे, आता तुम्ही आम्हाला काही म्हणायला राव. अरे का आम्ही काय तुमच्या माहितीसाठी का हातात बांगड्या भरल्या? हा, मला काही मिळत लागत नाही. घे नोटीस, याला हिंडून ये. 110 करा, फलानं करा, पिस्तानं करा. ते पिसं तर तुम्हाला सांगतो, मला तो काही म्हणू लागलं. याचा म्हणले मटका, गुटखा, वाळू, फिऊ काही हे म्हणले. मला म्हणलं, भाई, नो सगळंच आहे, पण मी एखाद्या आड्यावर तर सापडलो नाही. काय चाल सांगा तुम्ही, सापडलो का एखाद्या आड्यावर? तूही आड्यावर आणि तू पोरगा आड्यावर. अरे बुडून मर रे, बुडून मरा रे, बुडून पाण्यात. हे तुम्हाला सांगतो, भ्यायलंय कुठं माहिती का? त्याचं पोरग म्हणते मला आमदार व्हायचं. हा, घरातला संध्याकाळी झोपताना कडी लावून घ्यायलाय. ते पोरग म्हणजे तू मुंडकं दाब म्हणजे मी आमदार होतो. वस्तुस्थिती आहे हो, मी खोटं बोलणार नाही. वस्तुस्थिती आहे. जी शुगर 550 व्हायची, मी लोक म्हणून मला 550 शुगर झाली. लोक म्हणे नाही, हे तर टणटण दिसायली, झालं कुठून 550? मी लोकांना कळच ना, त्याला 550 झाली रे. आपल्या तापामुळं त्याला 550 शुगर झाली. पिसे व्हायले घरचे म्हणे, घ्या ना साखऱ्या, घेता का चहा? नाही कोण लय वाढली, मुळे नाही झाली. अरे त्याला तुम्हाला सांगतो, तुम्ही लोकांचं वाईट चितसाल ना, तुम्हाला गड्ड्यात जायचे, ध्यानात ठेवा. तुम्ही चांगलं चिता, तुम्हाला 100% देव चांगलं केल्याशिवाय राहणार नाही. उघड तिसरा डोळा. आणि हे संतोष बांगर तर महादेवाचा भक्त आहे, बरोबर आहे. आपल्या नादी लागायचंच नाही. आपल्या नादी लागलं की ते वरचच पाहून घेते, ध्यानात ठेवा त्याला. टिम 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 चालू आपली. एक आरती केली की दुसऱ्या दिवशी शॉर्ट, अशी परिस्थिती आहे, ध्यानात ठेवा. त्याच्या म्हणजे ज्या 34ला 34 वार्ड पॅक आहे. अरे विरोधक काय करायलेत आता? दादा, दादा माझ्याकडे तुम्हाला सांगतो, आता या 2 महिन्यात कंटिन्यू टच मध्ये आहेत. दादा मला म्हणाले, फक्त आता जे आपले जे उमेदवार जे काही राहिले त्याला थोडं सांभाळून ठेवा. दादा, काहीच सांभाळायची गरज नाही. आपले शिवसैनिक आहेत, 100% तुम्हाला सांगतो, कुठंच जाणार नाही. ज्याला ज्याला तिकीट भेटलं ते त्याला सगळे तुम्हाला सांगतो की त्याच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून त्या ठिकाणी काम करणार आहेत. बाकीच्या लोकांकडे 34 मी तुम्हाला 1 पासून 34 पर्यंत, 34ला 34 उमेदवार माझे सांगू शकतो. किती? 34ला 34 उमेदवार. या बाकीच्या लोकांना तुम्हाला सांगतो, चारच वार्डात उमेदवार सांगावं.
आपल्या वार्डातही सांगाव, 12 मध्ये, 11 मध्ये सांगाव, मायच्यान सांगाव, 10 मध्ये सांगाव, 9 मध्ये सांगाव, 8 मध्ये सांगाव, 7 मध्ये सांगाव, 6, 5, 4, 3, 2, 1, वरचे 13, 14, 15, 16, 17. यायला माणसं भेटलेत 18 मध्ये. दादा, यायला माणसं कुठे भेटले? 18. ते 18 मध्ये जे माणसं कोणते आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की तिकडचं कब्रस्तान आहे, इकडच्या आपल्या बाजूचा मसनवटा आहे, तिकडचा किरचनचा मसनवटा आहे, सगळे इकडे तुम्हाला सांगतो 18 18 त्यानं पॅक केले, काहीच राहिले नाही भोपळा. आलं लक्षात? आणि तुम्हाला बरं वाटत होतं का नाही, संतोष बांगरच्या पुढे पोलीसची गाडी चलायची, संतोष बांगर मधात आयटीत बसायचा, ती गाडी काढून घेतली बेट्यानं माहिती काय, गाडी काढून घेतली. बरं, गाडी काढून थांबले नाही. आता मला म्हणाले याला ईडी लावायची. आता उठून ईडी लावता, मला मला काही मिळत लागणार काच ईडी लाव साहेब, मला का आणायला आधी लागायली तुम्ही? हा, आता म्हणले हे लय पळायलंय. बाप रे बाप, म्हणले तुम्हाला सांगतो सगळ्या हिंगोली शहरात म्हणले एकच चालू आहे, संतोष बांगर, संतोष बांगर, संतोष बांगर, एकच नारा आहे म्हणले. मग आता म्हणले याला थांबवून लागतंय कसं? आता याला लावायची म्हणले ईडी, याला जाती म्हणले नोटीस, आणि मग हे बसते म्हणले घरी. मी म्हणलं बापू संतोष बांगर काय सुद्धा नाही रे, सोपा आहे का हो? बरोबर आहे. आणि तुमच्यातलंच लेकरू आहे आणि सांगायची गरज आहे का? बरोबर आहे. यायला तुम्हाला सांगतो, यायची ईडी फिडी सगळी तुम्हाला सांगतो गुंडाळून फेकून देतो, काळजी करू नका. फक्त उद्याच्या ज्या पद्धतीने खूप त्रास द्यायलेत मला, एवढा त्रास द्यायले तुम्हाला सांगतो की विचारूच नका. आमदार खूप पाहिलेत रे, बरोबर आहे, पण संतोष बांगर सारखा आमदार पाहिला का? अरे संतोष बांगर आज या ठिकाणी तुम्ही लावलेलं तुमच्या समोरचं रोपट आहे, तुम्ही लहान्याचं मोठं केलंय त्याला, तुम्ही त्याला नावारूपाला आणलंय, तुमच्यात खेळलेलं आहे, तुमच्या मांडीवर खेळलोय मी. आणि आज जर तुम्हाला सांगतो मी जर चांगलं वागत असेल तर मला वाटते त्या लेकराला तुम्ही पुढाकार.